मालेगाव बोगस जन्म दाखला घोटाळा प्रकरण, आठवड्याभरात ५००हून अधिक लोकांवर गुन्हा दाखल होणार, किरीट सोमय्या यांचा दावा. छावणी व किल्ला पोलीस ठाणे अधिकाऱ्यांची घेतली भेट, अपर पोलीस अधीक्षकांना दिले ७५० पानांचे पुरावे. मालेगावातील बोगस जन्म दाखला प्रकरणी भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी आज छावणी व किल्ला पोलीस ठाणे अधिकाऱ्यांसह अपर पोलीस अधीक्षकांची भेट घेत जन्म दाखला घोटाळा प्रकरणी चर्चा करत पुरावे सादर केले. या घोटाळ्याप्रकरणी आतापर्यंत १५०० पानांचे पुरावे सादर केले असून या पुराव्यांच्या माध्यमातून किमान ५०० जणांवर येत्या आठवड्याभरात गुन्हे दाखल होतील, असा दावा सोमय्या यांनी केला. पोलिसांचे काम व्यवस्थितरित्या सुरू असल्याचेही त्यांनी सांगितले. दरम्यान आज नव्याने ७५० पानांचे पुरावे अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू यांच्याकडे किरीट सोमय्या यांनी सुपूर्द केले. जन्म दाखला घोटाळ्याप्रकरणी अजूनही व्याप्ती वाढतच चालली असून यापूर्वी मालेगावातून बोगस जन्म दाखले घेऊन फरार झालेल्यांची संख्या देखील अधिक असून त्यांचा कुठेही पत्ता लागत नाही. दरम्यान SIT चौकशी प्रकरणावर पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देण्याचे सोमय्या यांनी टाळले.
मालेगाव पोलिसांनी तपासात बऱ्यापैकी प्रगती केली आहे. मला विश्वास आहे की एका आठवड्याभरात जे इथले अर्जदार, जे लाभार्थी आहेत, ज्यांनी खोटे बोलून खोटे दस्तावेज देऊन जन्म प्रमाणपत्र म्हणजे भारताचं नागरिकत्व प्राप्त केलं, आतापर्यंत मी 1500हून अधिक असे पुरावे दिलेले आहे. त्यापैकी मला वाटते की पुढच्या 8-10 दिवसात 500 जे लाभार्थी अर्जदार आहे यांच्या विरोधात गुन्हा दाखल होणार. अनेक आरोपी ज्यांनी हितून जन्म प्रमाणपत्र मिळवलं, पासपोर्ट मिळवला आणि ते आता गायब झाले. हे देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने भयंकर गंभीर बाब आहे. आता भारत सरकारने पण या विषयासंबंधात चिंता व्यक्त केली आहे.
ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात वोट जिहादचा प्रकार, मोठ्या प्रमाणात फ्रॉड वोट मतदान नोंदणी झाल्याचा आरोप त्यांनी केला. वोट जिहाद हे कसं झालं नेमकं? त्यांचं म्हणणं खरं होतं का तुमचं म्हणणं?
आता त्यांचा काय विषय आहे, ते इलेक्शनमध्ये हारले जिंकले तो विषय वेगळा आहे. पण निश्चितपणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि किरीट सोमय्या यांनी निश्चितपणे सांगितलं आहे की ज्या पद्धतीने गेल्या काही महिन्यात वर्षात महाराष्ट्रात लव जिहाद, लँड जिहाद आणि वोट जिहाद, मालेगाव विधानसभा निवडणुकीत 114 कोटी रुपये आले बाहेरून, बेनामी खात्यात तर सिराज मोहम्मद आणि मोहम्मद बगाड हे सगळ्यांना माहीत आहेत. त्याच पद्धतीने एका वर्षात 2,24,000 अर्ज अचानक टपकले आणि या वर्षी 24 अर्ज पण आलेले नाहीये. म्हणून लव जिहाद असो, लँड जिहाद असो, वोट जिहाद असो, सगळ्यांवर कारवाई होणार. मला हे समजत नाही आहे, जे बोलणारे आहेत ना, एक पुरावा नाही देऊ शकलाय मला. तुमच्याद्वारा पण मी सांगतो, एक व्यक्तीने तर मला तक्रार पाठवावी. विद्यार्थ्यांना अडचणी येण्याचा प्रश्नच कुठे येतो? गेल्या 25 वर्षपेक्षा अधिक वर्षात पासून हिंदुस्थानातली जन्म झाल्याबरोबर त्याची जन्म नोंद घेऊन दाखला देण्याची पद्धत 100% मजबूत आहे. म्हणून एकही माणूस, आता पत्रकारांना पॉलिटिशियन टाकतात, पत्रकार प्रश्न विचारतात, एक तर अर्जदारांनी मला कळवावं नाही की मला मिळालं नाही, एक पण नाही आलंय. राहिले एक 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 मिनिट, एक मिनिट, तुम्ही मला कागद द्यायचं, मग आपण उत्तर देऊ.
किरीट 114 कोटी आप बोले, उसका क्या डेवलप, आगे क्या हुआ?
हा,
चार्जशीट हुआ या चौकशी हुई, क्या निष्पन्न काय झालं त्याच्यात?
ते तुम्हालाही माहित आहे, अनेक लोक जेलमध्ये आहेत. तो घोटाळा 2200 कोटीपर्यंत पोहोचला आहे.
नाही, मालेगाव.
तो घोटाळा 2200 कोटीपर्यंत पोहोचला आहे. सिराज मोहम्मद आणि मोहम्मद बगाड यांनी असे अनेक बेनामी अकाउंट उघडले आणि 2200 कोटी रुपये बाहेरून आले. बाहेर म्हणजे वेगवेगळ्या बोगस अकाउंट मधून 1100 कोटी दुबईला गेले, बाकीचे इथे वाटप झाले. तर कारवाई, तपास दोन्ही सुरू आहे.